नमस्कार. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे शकुंतला आता पोलीस स्टेशनला आलेली असते, तेव्हा राघव तिला सन्मानाने बसायला सांगतो. तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते की मला सिंधूच्या विरोधामध्ये पोलीस कंप्लेंट करायची आहे. तेव्हा राघव म्हणतो, तुम्ही कितीही सांगितलं ना तरीसुद्धा मी सिंधूच्या विरोधामध्ये पोलीस कंप्लेंट करून घेणार नाही आहे. तेव्हा शकुंतला म्हणत असते, मी कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे ना? शकुंतला आवटे आहे मी. मी काय करू शकते तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना. मी माझ्या पदाचा वापर करून तुमच्यासाठी मी बदलीचा अर्जसुद्धा पाठवू शकते, त्याच्यामुळे जे सांगते शांतपणे ऐका. तेव्हा सिंधू म्हणत असते, तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर करताय असं वाटत नाही का तुम्हाला? आणि तसंही तुम्ही जबरदस्तीने माझ्यावरती कशासाठी कंप्लेंट करताय? आता अन्वीला आणि आयुषला शोधणं जास्त महत्त्वाचं आहे. तेव्हा शकुंतला आवटे म्हणत असते की मी बोलले ना एकदा की बोलले, माझ्या पुढे जास्त बोलायचं नाही, तुला मी कायमचं जेलमध्ये टाकणार म्हणजे टाकणार. तेव्हा राघव म्हणत असतो, तुम्ही माझी बदली करा नाहीतर अजून काही मला धमकी द्या, पण मी तुमचं अजिबात ऐकणार नाही आहे. तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते, माझ्या आयुषराव अजून घरी आलेले नाही आहे, ते किडनॅप झालेत आणि तुम्ही माझी कंप्लेंट नोंदवून घेत नाही आहात, कशासाठी करताय हे सगळं? तेव्हा इथे सिंधू म्हणत असते, तुम्हाला एक साधी गोष्ट माहिती नाही आहे का? 24 तास झाल्याशिवाय मिसिंग कंप्लेंट नोंदवून घेतली जात नाही, तुम्हाला साधं एवढं माहिती नाही आहे का शकुंतला आवटे? तेव्हा शकुंतला म्हणत असते, मला जे माहिती आहे ते माहिती आहे आणि तू मध्ये मध्ये बोलू नकोस, कळलं ना? तुला मी आता अजून 12 तास देते, त्याच्यामध्ये जर माझा मुलगा माझा आयुषराव घरी आला नाही तर मी स्वतः येईन आणि मिसिंग कंप्लेंट नोंदवेनच आणि ते सुद्धा हिच्या विरोधात. त्यामुळे हिला जेलमध्ये टाकल्याशिवाय मी तरी स्वस्थ बसणार नाही. तेव्हा राघव म्हणत असतो की 12 तासानंतर तुम्ही इथे या, त्याची कदाचित वेळच येणार नाही आहे. तर इकडे ऋतुराज म्हणत असतो की रिषभ, तुला काय गरज होती सिंधूची साथ द्यायची? अरे अन्वी ही वहिनीची नात आहे हे तुला माहिती होतं ना, काय गरज होती हे सगळं करायची? तेव्हा रिषभ म्हणत असतो की बाबा, त्या प्रमोदबरोबर आपल्या अन्वीचं लग्न होणार होतं हे मला बघवतच नव्हतं. तो एवढा म्हातारा माणूस आणि त्याच्याबरोबर अन्वीचं लग्न होणार होतं, मी कसा काय तयार होईन, म्हणून मी सिंधू वहिनीची साथ दिली. तेव्हा इथे रेश्मा म्हणत असते की बाबा, तुम्हाला माहिती आहे ना, हा कधी बायकोची एवढी काळजी घेत नाही, पण सिंधू वहिनीचं सगळं ऐकतो. तेव्हा ऋतुराज काका म्हणत असतात, अरे ती अन्वी गेली ना पळून आता, मग आता काय करायचं? अजून ते दोघंजणं घरीसुद्धा आलेले नाही आहेत. तेव्हा रिषभ म्हणत असतो, बाबा काळजी करू नका, अन्वी आयुषचं लग्न झाले, ते दोघंजणं सोबतच आहेत. तेव्हा ऋतुराज म्हणत असतात, अरे वहिनी आता काय बोलेल तुला, आणि त्या सिंधूला तिच्या गुन्ह्याची शिक्षा झालीच आहे, पण तुला पण पोलीस जर पकडून घेऊन गेले तर काय करणार आहोत आम्ही? तेव्हा इथे रुक्मिणी तरी म्हणते, काय चाललंय काय तुमचं, काय आरडाओरडा चाललाय? ह्यानी त्या सिंधूची साथ देऊन अन्वीला तर घरातून पळून नेलंच, मग आता तुम्ही कशाला आरडाओरडा करताय? तेव्हा ऋतुराज म्हणत असतो की वहिनी त्याबद्दलच बोलतोय मी, ह्याने त्या सिंधूची साथ द्यायला नको होती. तेव्हा रुक्मिणी म्हणते की सिंधू आणि अन्वी दोघींनीही मला फसवलंय, दोघी माझ्याशी खोटं वागल्या, आता नातच माझ्याशी खोटं बोलते बोलल्यानंतर काय करायचं? तेव्हा ऋतुराज काका म्हणतात, जे काही असेल ते असेल, तरीसुद्धा याने साथ द्यायला नको होती ना, आणि तसंही त्या सिंधूची कशाला साथ द्यायची, अन्वी आता पळून गेली, झालं असतं प्रमोद बरोबर लग्न तर काय झालं असतं? तेव्हा इथे ऋतुराज काका म्हणतात, परिणामांचा विचार न करता वागायचं असतं का? तेव्हा रिषभ म्हणतो, परिणामांचा विचार करूनच मी एवढं मोठं पाऊल उचललं होतं, तेव्हा रेश्मा म्हणते, आणि काकू या सगळ्यामध्ये रिषभची एकट्याची काही चुकी नाही आहे, तेवढीच राघव भाऊजींची सुद्धा चुकी आहे. तेव्हा रुक्मिणी म्हणते, मला जास्त काही ऐकायचं नाही आहे, कळलं ना तुला? तरी ते सिंधू आता बसलेली असते. तेव्हा राघव म्हणत असतो की आता आपल्याला अन्वीला शोधण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करावे लागणार आहेत. ती दोघंजणं कुठे गेले असतील, म्हणजे एव्हाना ते घरी यायला हवे होते. तेव्हा सिंधू म्हणत असते की मला तर खूप जास्त काळजी वाटते, म्हणजे बघा ना आपली अन्वी प्रेग्नेंट आहे, तिला काही झालं तर? आणि मला असं वाटते त्या दोघांना कोणी मुद्दामून तर किडनॅप केलेलं नाही आहे ना? तेव्हा इथे राघव म्हणत असतो की सिंधू तू काळजी करू नको, कारण अन्वीबरोबर आयुष आहे आणि तो अगदी व्यवस्थित काळजी घेईल तिची. जसं माझं तुझ्यावरती प्रेम आहे ना तसं आयुषचं अन्वीवरती प्रेम आहे. तर इकडे हवालदार सांगायला आलेले असतात की अन्वीचा मोबाईल लास्ट लोकेशन आता ट्रेस झालेलं आहे, ती दोघंजणं कुठे आहेत ते कळलेलं असतं. तेव्हा इथे आता सिंधूला आनंद होतो. तर हे सगळं शकुंतला आवटे हिनेच केलेलं असतं. ती म्हणत असते की आता शोधत बसा अन्वी आणि आयुषला. सिंधू तुला खूपच जास्त घाई होती ना अन्वीचं लग्न माझ्या आयुषरावांबरोबर लावून द्यायची. एक पोटूशी मुलगी माझ्या मुलाच्या गळ्यात बांधलीत ना तुम्ही, आता बघा मी तुमची कशी वाट लावते ते. तर इकडे आता अन्वी खूपच टेन्शनमध्ये असते. आयुष तिला सांभाळत असतो. आयुष विचारतो की बेब्स तू ठीक आहेस ना? तेव्हा इथे अन्वी विचारते की हे लोक कोण आहेत, आपल्याला काय इथे आणले त्यांनी? तेव्हा आयुष म्हणतो, हे बघा कोण आहात तुम्ही, आम्हाला इथे कशासाठी आणलेत, प्लीज आम्हाला घरी जाऊ द्या. तेव्हा इथे तो माणूस म्हणतो, हे बघा तुम्हाला कुठेही जाता येणार नाही आहे, तुम्ही शांत बसा. अन्वी म्हणत असते, हे बघा तुम्हाला माहिती नाही आहे, माझा मामा पोलीस ऑफिसर आहे, त्याला जर कळलं ना तुम्ही आम्हाला इथे किडनॅप करून ठेवलं आहे तर तो तुमची काय अवस्था करेल बघाच तुम्ही. तेव्हा तो माणूस म्हणतो, ए जास्त फडफड करू नकोस, नाहीतर वेळ नाही लागणार तुझी पंख छाटून टाकायला. तेव्हा आयुष म्हणतो, ए तिच्यापासून लांब राहायचं, तिला हात लावायचा नाही, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तिला काही झालं ना तर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा इथे आयुष म्हणतो, अन्वी तू इथे बस, तू काही बोलू नकोस. तेवढ्यातच शकुंतला तिथे आलेली असते. तेव्हा आयुष म्हणत असतो की आईसाहेब बरं झालं तुम्ही इथे आलात, बघितलं ना तुम्ही इथे कोण आलंय ते? आईसाहेब सांगा ना या लोकांना, आम्हाला इथे कधीपासून त्यांनी बंद करून ठेवले, आम्ही दोघांनी लग्न केले. तेव्हा इथे आयुष आता शकुंतलाकडे बघतो. शकुंतलाच्या चेहऱ्यावरची एक रेखसुद्धा हललेली नसते. तेव्हा शकुंतला म्हणत असते की मी सांगितलं होतं या मुलीबरोबर लग्न करू नका, तरीसुद्धा तुम्ही माझा शब्द हा पाळला नाही, तुम्हाला लाज नाही वाटत हे सगळं करताना? तेव्हा इकडे शकुंतलाचीच ती माणसं असतात. तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते की हे आम्हाला अजिबात आवडलेलं नाही आहे, तुम्ही आमच्या विरोधात जाऊन त्या रुक्मिणीच्या नातीबरोबर लग्न करायला नको होतं. तेव्हा आयुष म्हणत असतो की आईसाहेब असं करू नका, म्हणजे हे सगळं तुम्हीच केले ना, आम्हाला किडनॅप करायला तुम्हीच सांगितलं आहे, मी आणि अन्वीने आम्ही दोघांनी लग्न केलेलं आहे. तेव्हा इकडे आता जेवणाचं ताट येतं. शकुंतला म्हणत असते की आयुषराव जेवून घ्या. आयुष म्हणतो आणि अन्वीसाठी? तेव्हा शकुंतला म्हणते तिचं ती बघून घेईल, तुम्ही जेवून घ्या. तेव्हा आयुष आता अन्वीला विचारतो भूक लागली असेल ना, आणि तिला भरवत असतो आपल्या हाताने. शकुंतला म्हणते सांगितलं ना तुम्ही खाऊन घ्या, त्यांच्यासाठी नाही आहे ते ताट.
तेव्हा इथे आयुष म्हणत असतो, आमच्या दोघांचं लग्न झालं आहे आणि अन्वी माझ्या बाळाची आई होणार आहे, त्याच्यामुळे अन्वीची काळजी घेणे हे माझं कर्तव्य आहे. माझ्यासाठी तुम्ही जेवणाचं ताट आणलेत ना, मग ते मी खायचं की आम्ही दोघांनी एकत्र खायचं ते माझं मी ठरवेन. तेव्हा शकुंतला म्हणत असते की आईसाहेब तुम्ही फक्त आम्हाला बोलता पण आमचं काही ऐकत नाही तुम्ही. ह्या मुलीसाठी आता आम्ही जे काही सांगतोय आमचा हुकूमसुद्धा तुम्ही ऐकणार नाही आहेत का? तेव्हा आयुष म्हणतो की आईसाहेब हे बघा, अन्वीबरोबर माझं लग्न झालं आहे आणि हे सगळं शक्य झालं आहे राघव मामा आणि सिंधू मामीमुळे. त्यांनी आमचं लग्न लावून दिलं आहे, त्या वाईट नाही आहेत, त्यांनी फक्त आमच्या भल्याचा विचार केला आहे. तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते की तिचं नाव घेऊ नको आमच्यासमोर, आम्ही जे काही बोलतोय ना ते ऐकायचं. शकुंतला बोलली, विषय आता इथेच संपला. तेव्हा इकडे शकुंतला म्हणते, तिने तुमची लग्न लावून दिलंय ना, आता बघा मी तिची काय अवस्था करते ती. तेव्हा इथे अन्वी म्हणत असते, एक मिनिट, तुम्ही काय केले सीमाबरोबर? हे बघा सीमाला काही होता कामा नये. तेव्हा आयुष म्हणतो की अन्वी काळजी करू नको, सिंधू मामीला काहीच होणार नाही आहे, कारण त्यांच्याबरोबर राघव मामा आहे, त्याच्यामुळे यांनी काही केलं ना तरी फरक पडत नाही. तर इथे आता राघवने आपली टीम कामाला लावलेली असते. तो आता त्यांना सगळी माहिती देत असतो. तो म्हणतो की जिथे आता लोकेशन आपल्याला ट्रेस झालेलं आहे ते लोकेशनच्या 5 किलोमीटर आजूबाजूला आपल्याला रेस्क्यू करायचं आहे आणि तिथून तुम्हाला सगळीकडे शोधायचं आहे. CCTV कॅमेरे बघायचे आहेत. जर रस्त्याला कॅमेरे नसेल तर दुकानांमधले कॅमेरे बघा, पण आता त्या दोघांना शोधून काढायचं म्हणजे काढायचंच. तेव्हा शकुंतला म्हणत असते, तुम्ही माझं ऐकलं नाही आहेत ना, आता बघा ही शकुंतला आवटे काय करते ते, माझ्यामध्ये कुठलं रक्त आहे तुम्हाला माहिती आहे ना. तेव्हा आयुष म्हणत असतो की माझ्यामध्ये सुद्धा तेच रक्त आहे जे तुमच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे दिलेला शब्द मी सुद्धा मोडत नाही. मी अन्वीची साथ कधीही सोडणार नाही आहे, तुम्ही कितीही प्रयत्न करा आम्ही वेगळे होऊ शकत नाही. तर इकडे सिंधूने आता शांतपणे डोळे बंद केलेले असतात. तेवढ्यातच तिथे राघव येतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवणार. तेवढ्यातच तिथे सिंधूला जाग येते. राघव म्हणत असतो की सिंधू काळजी करू नको, मी अन्वी आणि आयुषला शोधून काढेन, तू तुझी काळजी घे, आता मी त्यांना शोधायलाच चाललो आहे. तेव्हा सिंधू आता राघवला मिठी मारते आणि म्हणते की राघव खरंच thank you, तुम्ही माझी साथ देताय, निदान तुम्हाला तरी माहिती आहे मी जे काही केलं ते चुकीचं नाही आहे. तेव्हा राघव म्हणतो नाही सिंधू, तू जे काही केलेस ना ते अन्वी आणि आयुषच्या भल्याचंच केलेस आणि जे केलेस ते योग्य केलेस. तेव्हा इथे सिंधू म्हणत असते की अन्वीला काही होता कामा नये, ते दोघंजण आयुष्यभरासाठी एकत्र राहायला हवेत. आणि सिंधू म्हणते राघव एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, म्हणजे शकुंतलाजीच्या चेहऱ्यावरती जरासुद्धा भीती दुःख काहीच दिसत नाही आहे. तेव्हा राघव म्हणतो ते माझ्यासुद्धा लक्षात आलेलं आहे, कदाचित हे सगळं त्यांनीच केलं असावं. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे शकुंतला आलेली असते आणि ती म्हणते की आता आली आहे मी तुला कायमचं इथे आता अडकवायला, तशी सोयच करून आली आहे मी. तेव्हा इकडे आता DIG साहेब आलेले असतात आणि ते म्हणतात की मी शकुंतलाजींची सगळी केस आता समजून घेतलेली आहे, राघव तुला आता सिंधूला जेलमध्ये टाकावंच लागेल. तेव्हा इथे सिंधू आपले हात पुढे करते. शकुंतला म्हणते तुला मी कायमचं अडकवणार.